रात्री एक नंतर झोपल्याने मानसिक आरोग्यावर परिणाम, हे तुम्हाला माहिती आहे का? मध्यरात्रीनंतर जर तुम्ही झोपी गेलात तर तुमची जीवनशैली काहीही असो, तुम्हाला मानसिक आरोग्याच्या समस्यांचा धोका हा वाढू शकतो, असे संशोधन नुकतंच झालं आहे. आपल्या मेंदूचे कार्य व्यवस्थितरित्या चालण्यासाठी झोप ही खूपच अत्यावश्यक आहे. परंतु जर आपण मध्यरात्रीनंतर झोपी जाण्याचा प्रयत्न केला तर आपलं अंतर्गत घड्याळ आणि बाहेरचं घड्याळ याच्यामध्ये विसंगती येते आणि त्याच्यामुळे झोप लागणे किंवा झोप लागल्यानंतर उत्साह वाटणे या गोष्टी होत नाहीत. झोप ही एक जटिल प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये विविध टप्पे आहेत आणि झोप ही आपल्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावर खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. गाढ झोप आपल्या शरीराची दुरुस्ती तशीच पुनर्बांधणी, आपल्या स्मृती मजबूत करते आणि आपल्या भावनांचे नियमन करते. तथापि उशिरा झोपेमुळे उपचाराच्या या विविध टप्प्यामध्ये घालवलेला वेळ हा लक्षणीयरित्या कमी होतो, म्हणून चिंता आणि नैराश्य यासारखे विकार जडण्याची शक्यता दाट असते आणि त्यामुळेच झोपेची तीव्र आपल्याला कमतरता जाणवते. अभ्यासाअंती असे दिसून आले आहे की जे लोक एक वाजण्यापूर्वी झोपतात त्यांचे मानसिक आरोग्य हे निरोगी होते आणि जे लोक, आश्चर्याची गोष्ट आहे, जे लोक एक वाजण्यानंतर झोपतात त्यांचे मानसिक आरोग्य ढासळलेले आढळले.